बाळासाहेबांचं स्मारक शिवतीर्थावरच व्हावं, मनोहर जोशींची मागणी. तर प्रस्ताव आल्यास सकारात्मक विचार करू, सरकारचा प्रतिसाद. बाळासाहेबांच्या निधनानंतर शोकाकुल झालेली मुंबई सावरली, व्यवहार पूर्वपदावर. महाराष्ट्रातील शाखा शाखांमध्ये होणार अस्थिकलशाचं दर्शन. ऊस दरावरून शेतकरी संघटनांमध्ये विसंवादाचा सूर. 2500 रुपये उचल द्यायला रघुनाथ दादांचा नकार, राजू शेट्टी मात्र मवाळ. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मारक शिवतीर्थावरच व्हावं असा प्रस्ताव आल्यास त्यावर सकारात्मक विचार करणार असल्याचं आश्वासन सरकारने दिलंय. बाळासाहेबांचं स्मारक शिवतीर्थावरच व्हावं यासाठी सरकार अनुकूल असल्याची माहिती नगरविकास राज्यमंत्री भास्कर जाधव यांनी दिली आहे. स्वतः भास्कर जाधव यांनी देखील हे स्मारक शिवाजी पार्कमध्येच व्हावं असं मत व्यक्त केलंय. बाळासाहेबांचं स्मारक शिवतीर्थावर व्हावं अशी इच्छा मनोहर जोशी यांनी व्यक्त केली. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या निधनानंतर आणि त्यांच्या अंत्यविधीसाठी ठप्प झालेली मुंबई आज पुन्हा एकदा पूर्वपदावर आली आहे. एरवी गजबजलेल्या मुंबईच्या रस्त्यांवर रविवारी शुकशुकाट होता. बाळासाहेबांच्या एका हाकेने बंद होणारी मुंबई त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी उत्स्फूर्तपणे बंद होती. मात्र आज मुंबईतले व्यवहार पुन्हा एकदा सुरू झालेत आणि मुंबईच्या रस्त्यावरती दिसणारी गर्दीही पुन्हा एकदा दिसू लागली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अस्थिकलश आज उद्धव ठाकरे यांना सुपूर्त करण्यात आला. आज सकाळी 9च्या सुमारास उद्धव ठाकरे शिवतीर्थावर पोहोचले, जिथे बाळासाहेबांच्या अस्थि कुटुंबियांना देण्याचा विधी पार पडला. त्यातला एक कलश हा मातोश्री निवासस्थानी ठेवण्यात येईल, तर दुसरा अस्थिकलश हा शिवसेना भवनात ठेवण्यात येणार आहे. काल शासकीय मानवंदना देताना गहिवरलेले उद्धव ठाकरे आजही शिवतीर्थावर गहिवरले. उद्धव यांच्या अश्रूंचा बांध आजही फुटला होता. माउथ फ्रेशनर म्हणून प्रसिद्ध असलेल्या पोलोमिंटवर अन्न आणि औषध विभागाने कारवाई केली आहे. स्टेरिक ऍसिडचा नियमबाह्य वापर केल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. पोलोमिंटच्या गोळ्या लोजेन्स प्रकारात मोडतात, त्यामुळे स्टेरिक ऍसिड वापरता येत नाही. त्यामुळे नेस्ले इंडिया कंपनीच्या पोलो निर्मितीमध्ये कायद्याचं उल्लंघन केल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलंय. नागपुरातल्या वडधामातल्या सेल्स डेपोवरती धाड टाकून सुमारे 6 लाखांची पोलोमिंट जप्त करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या भल्यासाठी एकत्र येण्याची भाषा करणाऱ्या शेतकरी संघटनांची तोंड ऊस दरावरून पुन्हा एकदा दोन दिशांना झाली आहेत. कारण इस्लामपूरमध्ये कारखानदारांनी जाहीर केलेल्या 2500 रुपयांच्या दरावर राजू शेट्टींनी जरी होकारार्थी मोहर उमटवली असली तरी रघुनाथ दादा मात्र या निर्णयाच्या विरोधात आहेत. पण या भूमिकेला विरोध करत 2500 रुपयांची कारखानदारांची ऑफर रघुनाथ दादांनी धुडकावून लावली आहे. त्यामुळे 21 तारखेला सांगलीत होणाऱ्या ऊस परिषदेमध्ये काय होणार याकडे शेतकऱ्यांसह कारखानदारांचं लक्ष लागलंय.